क्रिकेट हा भारतात केवळ एक खेळ राहिलेला नसून तो इथल्या लोकांचा श्वास झालेला आहे. म्हणजे काल फायनल मॅच जिंकल्यानंतर प्रत्येक शहरामध्ये RCBचा जयघोष करत बाईकवर फिरणारे तरुण वर्ग आपण सगळ्यांनीच पाहिला असेल. इतकी मोठी क्रेज क्रिकेटची झाली आहे आणि त्यातल्या त्यात जेव्हा क्रिकेटसोबत ग्लॅमर, स्पर्धा, पैसा आणि भावना मिक्स होतात तेव्हा त्याचं रूपांतर होतं ते इंडियन प्रीमियर लीगमध्ये. 2008पासून सुरू झालेली ही लीग आज केवळ भारताचाच नाही तर संपूर्ण जगभरातील क्रिकेट प्रेमींसाठी उत्सवाप्रमाणे झाली आहे. दरवर्षी साधारणपणे एप्रिल मे महिन्यात येणारा आयपीएल हंगाम म्हणजे नुसता क्रिकेटचा खेळ नाही तर प्रत्येक चेंडूत, प्रत्येक षटकात आणि प्रत्येक सामन्यात दडलेली अनिश्चितता, रोमांच आणि उत्कंठा वाढवणारा एक उत्साही सण तयार होतो. IPLने केवळ खेळाडूंचे जीवन बदलत नाही तर प्रेक्षकांच्या भावना, स्पर्धेचा दर्जा आणि क्रिकेटकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलून टाकला आहे. आज ही लीग म्हणजे क्रिकेट, व्यवसाय, करमणूक, राजकारण आणि सामाजिक प्रभाव यांचा संगमाचा एक उत्तम उदाहरण झाले आहे. अर्थातच जे लोक आयपीएल पाहतात किंवा ज्यांना आयपीएल आवडतं त्यांना हे देखील नक्कीच माहिती असेल की IPLमध्ये किती पैसा आहे. म्हणजे किमान कोट्यवधी रुपयांचा व्यवसाय IPLच्या माध्यमातून होत असतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण कोट्यवधींचा खेळ नेमका किती असतो, त्याचा आकडा काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या फायनलच्या मॅचमध्ये जी टीम हरली त्या टीमच्या Preity Zinta यांना किती नुकसान सहन करावं लागलं याबद्दल अनेकांच्या मनात उत्सुकता आहे. म्हणून त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. बंगळुरूने गट फेरीत गुणतालिकेत दुसरं स्थान मिळवत क्वालिफायर 1मध्ये पंजाबला पराभूत करत थेट अंतिम सामन्यात स्थान मिळवलं होतं. दुसरीकडे पंजाबने क्वालिफायर 1मध्ये झालेल्या पराभवानंतर क्वालिफायर 2मध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव करून अंतिम फेरी गाठली होती. त्यामुळे अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर झालेल्या रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि पंजाब किंग्स यांच्यामधील चुरस पाहण्यासाठी सगळे उत्सुक होते आणि त्यानुसार सगळे आपली कामं बाजूला टाकून स्क्रीन समोर बसले होते. म्हणजे कालचा IPL 2025चा अंतिम सामना अत्यंत महत्त्वाचा होता. IPLचा अंतिम सामना वर्षातील सर्वाधिक पाहिलेल्या क्रिकेट सामन्यांपैकी एक ठरला असला तरी हा सामना क्रिकेट इतिहासातील सगळ्यात मौल्यवान सामना झाला असल्याची चर्चा आहे. कारण कालच्या सामन्यातून अंदाजे 185 कोटी रुपयांची उलाढाल होण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती, पण खरं तर त्यापेक्षाही जास्त उलाढाल झाली असल्याचं बोललं जात आहे. IPL 2025च्या विजेत्याला 20 कोटी रुपयाचं बक्षीस म्हणून मिळाले आहेत, तर उपविजेत्या संघाला 13 कोटी रुपयांचं बक्षीस मिळालं. अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये झालेल्या अंतिम सामन्याची आसन क्षमता 1,14,600 आहे, तर स्टेडियमची एकूण क्षमता 1,32,000 आहे. अंतिम सामन्याची सरासरी तिकीट किंमत सुमारे 2,000 रुपयांचा असून त्यातील सर्वात कमी तिकीट 1,500 रुपयांचं आहे, तर सर्वात महाग तिकीट 30,000 रुपयांना होतं अशी चर्चा होती. दोन्ही संघांना मिळालेल्या रकमेसोबतच इतर अनेक पुरस्कार देखील जाहीर केले गेले, ते अंदाजे 80 लाख रुपयांचे होते. आता IPL 2025 हंगामात टेलिव्हिजन आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवर जाहिरातींमधून अंदाजे 4,500 कोटी रुपयांची कमाई झाली असावी असा अंदाज आहे. अंतिम सामन्याचे अचूक आकडे सार्वजनिकरित्या जाहीर केले नसले तरी मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांच्या संख्येमुळे या सामन्याला प्रीमियम जाहिरात दर मिळतात. फक्त अंतिम सामन्यात जाहिरातांच्या कमाईत 100 ते 125 कोटी रुपयांची भर पडलेली असू शकते. अंतिम सामन्यातून मुकेश अंबानी यांनी भरपूर पैसा कमवला असल्याचं बोललं जात आहे. हॉटस्टार आणि जिओ सिनेमाच्या मर्जनंतर जिओ हॉटस्टारमध्ये मुकेश अंबानींच्या रिलायन्स इंडस्ट्रीजचा 63.16% हिस्सा आहे. यात 46.82% वायकॉम 18च्या माध्यमातून आणि 16.34% डायरेक्ट हिस्सेदारी आहे. फायनल मॅच दरम्यान जबरदस्त व्ह्युअरशिपमुळे कंपनीच्या शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणात तेजी पाहायला मिळाली. मॅच पाहण्यासाठी लोक जिओ हॉटस्टारचं सबस्क्रिप्शन विकत घेतात, त्यातून जिओ हॉटस्टारला पैसा मिळतो. सबस्क्रिप्शन प्लॅन्समधून रेव्हेन्यू मिळतो. फक्त सबस्क्रिप्शन प्लॅन नाही, मॅचच्या लाईव्ह स्ट्रीमिंग दरम्यान जाहिरातींमधून मुकेश अंबानी यांना तगडी कमाई होते. म्हणजे IPLच्या मॅच दरम्यान 10 सेकंदाच्या जाहिरातीसाठी 18 ते 19 लाख रुपये चार्ज केले जातात. फायनलमध्ये तर हे रेट 20 ते 30% वाढतात. IPL 2025च्या फायनलमध्ये फक्त BCCIच नाही तर जिओ हॉटस्टारच्या ब्रॉडकास्टवर देखील पैशांचा पाऊस पडला. यंदा 64.3 कोटी प्रेक्षकांनी फायनल सामना पाहण्याचा आनंद लुटला. मागच्या वर्षी 60.2 कोटी क्रिकेट प्रेमींनी जिओ सिनेमावर IPL final पाहण्याचा आनंद लुटला होता. यंदा हे रेकॉर्ड मोडीत निघाला आहे. आता जिओ सिनेमा आणि हॉटस्टारचा मर्ज झाला आहे, त्यामुळे जिओ हॉटस्टारवर कोट्यवधी लोकांनी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि पंजाब किंग्सचा अंतिम सामना पाहिला. आता प्रीती झिंटाच्या नुकसानीबद्दल बोलायचं झालं तर IPL 2025च्या अंतिम सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने पंजाब किंग्सचा पराभव करून आपलं पहिलं IPL विजेतेपद मिळवलं. 2008 पासून ते आजपर्यंत रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनं IPLमध्ये अफाट लोकप्रियता मिळवली आहे. मुंबई आणि चेन्नईसारखेच RCB फ्रँचायझीचेही कोट्यवधी चाहते आहेत. विराट कोहलीला तर चाहत्यांनी डोक्यावर घेतलं. या चाहत्यांचं गेल्या 18 वर्षांपासून एकच स्वप्न होतं, RCBनं IPL trophy जिंकावी आणि ती काल रजत पाटीदारच्या नेतृत्वाखाली पूर्ण झाली. पंजाब किंग्सने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करण्यासाठी आलेल्या बेंगलोर संघाला 190 धावा करता आल्या. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर संघाकडून विराट कोहलीने सर्वाधिक 43 धावांची खेळी केली. त्याचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या पंजाब किंग्सकडून शशांक सिंगने नाबाद 61 धावांची खेळी केली, तर जॉश इंग्लिशने 39 धावांची खेळी केली. पंजाब किंग्स संघाला 184 धावा करता आल्या. हा संघ विजयापासून आणि आपल्या पहिल्या ट्रॉफीपासून 6 धावा दूर राहिला. पंजाब किंग्सचा पराभव झाल्यानंतर मालकीन Preity Zinta खूप दुःखी झाली. एकीकडे RCBला कोट्यवधी रुपये मिळाले आहेत, तर प्रीती झिंटाला कोट्यवधींचे नुकसान झाले आहे. IPLच्या फायनल जिंकणाऱ्या संघाला 20 कोटींची बक्षीस रक्कम मिळते, त्याचवेळी उपविजेती संघाला 12.5 कोटी दिले जातात. 20 कोटी रुपये RCBला देण्यात आले आणि प्रीती झिंटाच्या संघाला फक्त 12.5 कोटी रुपये मिळाले आहेत. जर पंजाब किंग्सने जेतेपद जिंकले असते तर त्यांना 20 कोटी रुपये मिळाले असते, त्यामुळे प्रीती झिंटाला करोडोंचा फायदा झाला असता. मात्र अंतिम सामन्यात पराभव झाल्यानंतर प्रीती झिंटाला करोडोंचे नुकसान झाले आहे. पण पराभव झाल्यामुळे मिळणाऱ्या बक्षिसात कपात झाली असली तरी इतर माध्यमातून म्हणजे जाहिरातीमधून मोठा फायदा Preity Zinta यांना झालेला असू शकतो, अशी देखील चर्चा आहे. आता यावर्षी अनेक संघांचं स्वप्न अधुरं राहिलं असलं तरी पुढच्या वर्षी IPLमध्ये कोणता संघ बाजी मारू शकतो याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.